सुप्रभात फ्रॉम मुंबई. आता मी निघाले ऑफिसला. तर सकाळी थोडीशी तयारी केली मी. आज मी तुम्हाला ते काकडीचे दाखवणारे वडे म्हणतात त्याला. तर हे बघा असं असतं. ते बघा अशा प्रकारे मी काकडी सगळी किसून घेतली आहे. जवळजवळ पाऊण काकडी होती, मोठी होती, एक एक फुटाची मोठी तवसं असताना ते होतं, गावाहून आणलं होतं. आणि हे असं पाणी, हे दोन्ही आपल्याला वापरायचं आहे. ते गोळे वडे म्हणजे लाडू करताना वडे म्हणतात त्याला. तर गोड, हा गोड प्रकार आहे हा, पण मला आवडला. सो मी आता परत पुन्हा एकदा करते हे. हा काकडी मिळाली होती तवसं, तर हे सगळं किसून घेतलं आहे. आता ह्याच्यातमध्ये मी रवा, बारीक रवा छानपैकी तुपात भाजून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये साखर जेवढे म्हणजे अंदाजे, म्हणजे जसं आपल्याला गोड पाहिजे त्याप्रमाणे साखर घालणार, रवा घालणार भाजलेला, नंतर खोबरं भरपूर सारं, आणि थोडंसं चवीला मीठ घालायचं आहे, जायफळ आणि वेलची. आणि हे सगळं मिश्रण आपण असं लाडूसारखं म्हणजे गुलाबजामुनच्या साईजने बनवायचे आणि डीप फ्राय करायचे. तर आपण संध्याकाळी करणार आहोत रेसिपी. चला तर गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग सर्वांना. मी आता तुम्हाला हे काकडी आहे, ही काकडीचे मी तुम्हाला वडे म्हणतात का लाडू म्हणतात गोव्याला, गोव्याची रेसिपी आहे ही. तर हा जो हा मी किसून घेतला आहे तवशाचा, हे तवसं किसून घेतलं आहे कापून. आणि आता आपण त्याचे लाडू बनवायचे. हा रवा आहे, त्याला मी तुपात भाजून घेतला आहे. हा एवढा वाटी हा रवा आहे,
वाटी दाखव.
ते भरून रवा घेतला आहे मी हा. आणि हा जाडा होता ना म्हणून थोडंसं मी मिक्सरला त्याला बारीक करून घेतला आहे. तुमच्याकडे बारीक असेल तर बारीकच घ्या, म्हणजे जाडा असेल तर त्याला मिक्सरमध्ये जरा ग्राइंड करून घ्या, म्हणजे बारीक करून घ्या. आणि थोड्याशा तुपावरच भाजायचा रवा, खूप तूप घालायचं नाही आहे, अगदी एक चमचाभर तूप घालायचं. आता मी हे सगळं मिश्रण आहे, मिश्रण म्हणजे पातेलीत घेते रवा. त्यात आपल्याला जायफळ घालायचे, वेलची घालायची, साखर घालायचे, खोबरं घालायचे.
आणि शेंगदाणा.
हे थोडंसं बदामच बदाम होते ना, ते थोडेसे मी असे हे करून घातले.
काय काय घातलं त्याच्यात?
बदामच आहेत फक्त, म्हणजे मिक्सरला लावून घेतले मी. आता हा
साखर पण घातली.
साखर घालायची.
हा जो किस आहे ना, जेवढा मावेल याच्यात तेवढा घालायचा आपल्याला. हा एक वाटी झाला, दुसरी वाटी मी बनवून ठेवते आणि मिक्स करते जरा. आणि याचं पाणी असेल तर पाणी पण घालू शकता. मला एक वाटी बस होणार आहे. तर हे थोडंसं मी मिक्सरला लावून घेतलं आहे खोबरं. खोबरं घालायचा, खोबऱ्याची छान टेस्ट येते. किसलेलं घाला, मी असं मिक्सरला लावून घेतलं आहे. आणि आपल्याला हवी तशी साखर घालायची आहे. आणि ही आपली मी असं वाटून ठेवते.
पाणी कुठली ठेवू काय?
हां, हे बघा, हे वेलची पावडर आहे. काय बोलते घालते?
चार पुऱ्या बनवल्या.
जायफळ घालायचं, खूप नका घालू, नाही तर झोपेल. आणि पाहिजे तसं साखर घाला, मी जास्त नाही घालत आहे, मला कमी गोड पाहिजे. आणि हे सगळं असं हलवून घ्यायचं. तुम्हाला जर सुकं वाटत असेल तर आणखीन आपण ॲड करूया पीस.
चेहरा बिरा दिसून दे जरा.
काय
चेहरा बिरा.
मग बघणार तुम्ही.
थोडंसं तर त्याला अजून पाणी आहे ना काकडीचं, ते पा काकडीचं पाणी भरूया. आणि आता आपण हाताने असं
तुम्ही पण
मी थांबली आहे बघायला रेसिपी,
बघायला थांबले एबीसी मीच खाणार आहे.
आपल्या
मीच खाणार आहे.
काय काय टाकला म्हणजे आम्हाला कळून दे.
रवा टाकला, रवा हां तुपात भाजला तो, आणि गूळ टाकायचं आणि वेलची,
रवा भाजून. अजून गूळ, मिरची,
परत हे काकडीचा किस, तवसा असतो ना त्याचा.
काकडीचा किस.
तर आता आपण तळायला जाऊया.
बरोबर.
शर्मिला आपली आता कॅमेरा पकडणार आहे. इकडे इकडे
हां हां, पण तुमचा चेहरा दिसत नाही. थांबा, लांब जाते. हं, दिसतोय.
आता या बाजूला ये ना, या बाजूला ये,
का?
इथून दिसेल ना व्यवस्थित. बघ
तुम्ही नाही दिसत आहो.
हा ना, मी नको, हे दिसलं पाहिजे मी काय करते ते.
हां हां हां, दिसतोय तो.
हां आता हे बघा, असे असे लाडू कर करून घ्यायचे आणि असे फ्राय करायला टाकायचे.
हां हां, फ्राय करायचे. झटपट रेसिपी झाली.
झटपट रेसिपी. शर्मिला शर्मिला बोलते कारण मला स्टँडवरून ना असं दाखवता येत नाही तुम्हाला, म्हणून.
हां, झटपट रेसिपी झाली हो. माझी झटपट कामं राहते.
झालं, एक एक दाखवते फक्त. जरा थांबव आता परत. कुठे आहे ते दाखव, जवळ दाखव.
म्हणून दाखवते.
ही पुढे अशी इथे. हे बघा, अशा प्रकारे डीप फ्राय करून घ्यायचे त्याला.
मस्त.
फोटो काढूया, थांबा, तशीच राहा.
पटलं काढा.
हा आहे ना, हा फोटो काढूया.
घाला.
हम्म. आता तू असं घरी बनव, हां, आणि असं कॅमेऱ्यामधून हे कर आणि तुझ्या लेकीला सांग टाक व्हिडिओ म्हणून.
रेसिपी झाली, रेसिपी झाली. हां, असं घरी बना. हां,
जरा वेळ लागतो कारण आतमध्ये पण भाजायला हवं ना ते.
झालंय ना, शिजायला पाहिजे भाजा.
हां हां चल आता आपली चालली आता हिरोईन <laughs> शर्मिला.
चला झाला. हम्म. मी जाऊ आता. हम्म.
चल बाय.
चालली, बाय.
या प्रकारे असे याला तिकडे लाडू म्हणतात गोव्याला, अशा प्रकारे झाले आहेत. मी जास्त नाही केले आणि हे चांगले टिकतात सुद्धा, छान लागतात. आता मी ह्यातलं तेल उरलं आहे ना, परत परत गरम नाही करायचं आहे ना, म्हणून मी आता अशीच एक फोडणी बनवून ठेवणार आहे. हे बघा, शेंगदाणे घालूया. तेल तापलेलं आहे त्याच्यामुळे मी शेंगदाणे घालून घेते मी. बरेचसे शेंगदाणे मी अशी रेडीमेड करून ठेवणार मी फ्रीजमध्ये फोडणी, म्हणजे कांदा पोह्याला, डाळीला वगैरे असं वापरता येते. त्यानंतर मोहरी पण घालून देऊया, भरपूर सारी मोहरी, भरपूर सारं जिरं आणि हिंग भरपूर, आणि हा लास्टमध्ये हळद आणि भरपूर सारा आमचा गावचा कढीपत्ता आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि एवढा सारा कढीपत्ता आमचा गावाचाच आहे, भरपूर घातला आहे. हे तुम्हाला पोह्यासाठी छान उपयोगी होते, दडपे पोहे वगैरे बनवायला. गॅस बंद केला आहे मी. आता थंड झालं ना की मी याला शिफ्ट करणार एका काचेच्या बाउलमध्ये. चला असे करून बघा. चला बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.